श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. ठेव हात डोईवरी, शिणली रे काया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी स्वामी राया. पुन्हा तेच येणे जाणे, तीच वही वाट. पुन्हा तेच येणे जाणे, तीच वही वाट. चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चार मुक्कामाच्या पायी जगण्याचा घाट. चिते आधी चिंता जाळी लागल कळाया, तुझ्या सावलीत जावो जन्म स्वामी राया, जन्म स्वामी राया. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ.
आपण 2011पासून स्वामी महाराजांच्या सेवेला सुरुवात केली. त्यावेळेला आपण एका छोट्याशा रूममधून आपण सेवेला सुरुवात केली होती. त्याच्यानंतर टॅरेसवरती आणि तीही जागा आपल्याला कमी पडायला लागली, त्यामुळे आपण खाली हॉलमध्ये आणि त्याच्यानंतर मैदानामध्ये असं उत्सवाचं स्वरूप आपलं होतं. पण हे सर्व करत असताना जे नित्य जे दर्शन स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी स्वामी भक्त यायचे, त्याच्यामध्ये वृद्ध लोकांना, अपंग लोकांना, प्रेग्नेंट स्त्रियांना वरती येण्यास खूप त्रास व्हायचा 5 माळे चढून. त्यामुळे सर्व स्वामी भक्तांची अशी इच्छा होती की लवकरात लवकर स्वामी महाराजांचा मठ इथे कुठेतरी जवळपास तळमजल्याला व्हावा, त्याच्यामध्ये आपण नित्य दर्शन घेऊ शकतो, स्वामींच्या दरबारात आपण सेवा करू शकतो.
तर त्यावेळेला जे एक लावलेलं छोटंसं रोपटं त्याचं तुम्ही पाहताय एवढ्या मोठ्या वटवृक्षामध्ये जे रूपांतर झालेलं आहे आणि स्वामी महाराजांच्या सेवेला आता खरी अशी इथून सुरुवात झालेली आहे. आपण प्रत्येक जनमानसामध्ये सर्वांमध्ये मठाचं कार्य पोहोचवतोय. स्वामी महाराजांचा नामाचा प्रचार आणि प्रसार करण्याचा आपण इथून कार्य करतोय.
श्री स्वामी. हां, बोला ना आपल्या मठाबद्दल, आपण या मठापर्यंत कसं काय पोचू शकतोय आणि
या ठिकाणी पोचायला दोन सोर्स आहेत आपल्याला. एक तर मुलुंड स्टेशनही जवळ आहे. मुलुंड स्टेशनवरून शेअरिंग ऑटो आहेत, चेकनाक्यापर्यंत सोडतात. तिथून वॉकेबल 5 मिनिटाच्या डिस्टन्सवरती आपला हा मठ आहे. एकविरा चौक, शिवाजीनगर, प्रतीक अपार्टमेंट हा ॲड्रेस तुम्ही कोणाला इथे विचारलात तर तुम्हाला इथे येईल. ठाणा स्टेशनवरून यायचं झालं तर शेअरिंग ऑटोही आहेत आणि बसेसही आहेत. लोकमान्य नगर किंवा किसन नगरच्या बस पकडून तुम्ही ऑटोमॅटिक स्टेशनला उतरू शकता. तिथूनही 5 मिनिटाच्या वॉकेबल डिस्टन्सवरती तुम्हाला मठाचं लोकेशन लगेच मिळून जाईल. श्री स्वामी.
आपल्या मठाची माहिती कोण देईल? आपल्या मठाची स्थापना वगैरे बोला.
आत्ता ज्या पद्धतीने आपण बोललो की 2011पासून स्वामी महाराजांच्या मठाच्या आपण सेवेत होतो, तर हे मठाचं जे कार्य झालं 3 महिन्यापूर्वी आपण मठाचं म्हणजे ही जागा वास्तू आपण घेतली आणि 3 महिन्यापूर्वी 26 डिसेंबर 2024ला आपण मठाच्या कामाला सुरुवात केली. तर हे कार्य करत असताना सगळ्यात महत्त्वाचं जी आर्थिकदृष्ट्या आम्हाला मदतीची खूप गरज होती, तर त्याच्यासाठी आपण सर्व आपल्या विभागातील स्वामी भक्तांना आवाहन केले होते की तुम्हाला यथाशक्ती जे काय तुम्हाला मदत करता येईल त्यांनी करा. यासाठी आपण ठिकठिकाणी जवळजवळ आपल्या या सर्व परिसरामध्ये जवळजवळ 10 ठिकाणी आपण स्टॉल स्वरूपात असे हे केले होते. तिथे स्वामी महाराजांची प्रतिमा, पादुका आणि साऊंड सिस्टम असं स्वरूप होतं. तिथे स्वामी महाराजांच्या नामात गजरामध्ये आपण सर्वांना आवाहन करत होतो की मठासाठी तुम्ही देणगी स्वरूपात, तुम्ही वस्तू स्वरूपात किंवा रक्कम किंवा देणगी स्वरूपात अशी मदत करावी. तर त्या त्या मार्गे जी जी आपल्याला मदत आली त्याच्यातून हा मठ इथे स्थापन झालेला आहे.
श्री स्वामी. आज आपल्या मठात काय काय कार्यक्रम होणार आहे?
आज आपल्या मठामध्ये सकाळी श्री स्वामी समर्थ सारामृताचे पठण झालेले आहे. त्याच्यानंतर आता 4 ते 6 सुश्राव्य असं भजन आहे. भजन आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त संस्था आपल्या संस्थेचंच भजनेकरी आहेत. सर्वजण खूप सुश्राव्य असं भजन करतात. ते संध्याकाळी आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी 7 ते 10 सर्व स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचं नियोजन केलेलं आहे.
श्री स्वामी समर्थ. अजून कोणाला काय?
दादा, आपलं नाव सांगा ना.
माझं नाव रोहित भानुशाली.
हां.
मी ते ठाण्यामध्येच राहतो. माझं गाव पालघर जिल्ह्यामधला वाडा तालुका आहे.
हां.
आणि गेली 25 वर्ष मी स्वामी समर्थ महाराजांच्या पेंटिंग्स करतोय. आणि माझे स्वामी समर्थ महाराजांचे आत्तापर्यंत 4 एक्झिबिशन झालेले आहेत.
हं, हं.
आणि मठासाठी पण मी स्वामी समर्थ महाराजांच्या मठासाठी पण पेंटिंग्स केलेले आहेत. मला वाटतं हे चौथ्या मठाचं काम असेल.
हं, हं. स्वामी, जो आपल्या मठामध्ये व्हिडिओ दिसतोय, फोटो दिसतोय, फोटो ह्या दादांनीच तयार केला आहे आणि लगभग त्यांना किती वेळ लागला दादा?
मला महिन्याभरामध्ये 3 पेंटिंग्स या पूर्ण केल्यात साधारणतः.
अच्छा. दादांकडनं अशीच सेवा घडत राहो आणि असेच स्वामींचं फोटोरूपी कार्य त्यांच्या हातून घडत राहो, याच आपल्या चॅनलतर्फे त्यांना शुभेच्छा असतील. धन्यवाद.
स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तस्मै श्री गुरुवे नमः. ओम.